कसले आहेत आंबे मस्तपैकी, नुसतं नुसतं लाल भडाक. असले आंबे तुमच्या आयुष्यात कधी खाल्ले नसतील. या आंबे खायला, खूप मस्त टेस्ट आहे या आंब्यांची. हे बघा मित्रांनो, खूपच गारवा लागतोय, म्हणजे खूपच थंडी पडली आमच्याकडं, खूप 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 खूपच थंडी. आणि मी आलतो पिकनिक करायला मस्तपैकी समुद्रात. आणि हे बघा समोर किती मासं पडलेत, भरपूर असे मासे आहेत. आणि पिकनिकला आलतो इकडं, म्हटलं स्विमिंग करावं म्हणून, कारण बाबा काय करावं थंडीचं. मग आता बसलो मी गप, थंड खूप आहे ना, त्यामुळं कसलं कसली स्विमिंग आणि काय म्हणून येऊन कोपऱ्यात एका किनाऱ्यावरती बसलोय. आणि समोर समुद्राच्या लाटा कशा वाहत आहेत भरा भरा भरा. आणि बघा की लय थंडी, म्हणजे लयच थंडी. आणि मी बसलोय सीताफळाच्या झाडाखाली. हे बघा सीताफळाचं झाड. आणि तुम्हाला दाखवतो आणखीन आहे का, थंडीमुळं ग्लव्स वापरतो आम्ही अशा प्रकारचे. हे ग्लव्स आहेत आणि यानं का नाही थंडीचे मस्त थंडीपासून सुरक्षा होती. आणि मित्रांनो, तुमच्याकडं का आहे थंडी आहे का? आमच्याकडं पाऊस पण खूप झाला असता, पण राहिला आहे थोडक्यात. काय म्हणावं आता, कसं काय राहिला आणि काय की. बघा समोर किती मोठं गुलाबाचं झाड आहे, तो दिसतोय ना, गुलाबाच्या फुलाचं झाड आहे ते. खूप मस्त असे फुलं लागल्यात त्याला. आणि इकडं आहे ते समोर कडुलिंबाचं झाड, ते दिसतोय ना, हा तिकडे. आणि मध्ये आहे हे स्विमिंग पूल, समुद्रासारखं फील होत आहे, परंतु हे समुद्र नाही आहे. तुम्हाला वाटत असेल समुद्र आहे, ते समुद्र नाही, स्विमिंग पूल आहे, स्विमिंग पूल. आणि बघा किती मस्त त्यात पाणी स्वच्छ असं आहे. आणि मी बसलोय काटावरती. इथं बघा वाळू किती आहे, बघा वाळू कशी आहे, वाळू मस्तपैकी पांढरी शुभ्र गोरी गोरी पान फुलासारखी छान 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 अशी दिसते वाळू. आणि हे बघा माझ्या हातात काय घातलंय मी, हे आहे सोन्याचं ब्रासलेट. आणि माझ्या अंगावरती आहे कुर्ता. आणि बघा कसं आहे स्विमिंग पूल. इकडं बघा हे आहेत शोकिंगचे फुलांचे झाडं, म्हणजे शो म्हणून लावले लावत नसतोय का आपण, ते आहेत. एकरभराचं स्विमिंग पूल आहे बरं का मित्रांनो, दोन एकराचं, दोन एकर रानामध्ये स्विमिंग पूल आहे. खूप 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 थंडी वाजते, काय सांगावं तुम्हाला, कधी ऊन निघेल असं वाटायला लागलंय. हां, खूपच खूपच थंडी. मी पण काय केलं, मस्तपैकी इथं बसलोय आता कोपऱ्यात ब्रिजवरती, स्विमिंग पूलवरती. तर म्हटलं थोडंसं पाणी घेतोय ह्यातलं आणि तोंडावरती मारायला लागलोय, पण थंड लई वाजते आणखीन परत. स्वेटर राहिलाय माझा घरीच. पिकनिकला येऊन माझा उपयोगच झाला नाही माझ्या दोस्तांनो, काय सांगावं तुम्हाला. आणि काय करावं. जमीन कशी आहे बघा, काळी भोर जमीन बघा दिसते का. आणि इकडे आहेत हे लाईटीचे खंबे मोठमोठाले.
नाही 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 मोबाईलचा टावर आहे, मोबाईलचा टावर. लाईटीचा खंबा नव्हे हा, मोबाईलचा टावर, नेटवर्कचा. जिओचा टावर आहे बहुतेक. आणि तिकडे एअरटेलचा टावर, पलीकडे आयडियाचा टावर. मस्तपैकी. आणि हे बघा आंबे. आ, तुमच्या वहिनीनं आंबे आणले आता इथं. आम्ही मस्त आलोय ना फिरायला, एन्जॉय करायला. तर आता आम्ही आंबे खाणार मस्तपैकी कापून, यावरती अं, थोडंसं मीठ वगैरे टाकून. कसं आहे आंबा? एवढं असले आमच्याकडे असले मोठमोठाले आंबे असतात. तुमच्याकडे असतात काय असले मोठमोठाले आंबे? जर खाल्ले असतील तर सांगा कमेंटमध्ये. जर खाल्ले नसतील तरी पण सांगा, मी पाठवून देईल तुमच्याकडे एखादी पेटी. हां, चला मग आता घ्या काळजी बरं, जाऊ द्या मला, थंडी लय वाजायला लागली आहे. जातो कुठं तर आपलं एखादं गुदडी पांघरून घेऊन झोपतो बाबा. चला बाय.